मोलाचं सहकार्य टाळकऱ्यांसाठी. पुढच्या वेळेस आता टोपी घालून बसले, पुढच्या वेळेस धोतर घालून उभं राहा, म्हणजे अजून संप्रदायाला या ठिकाणी शोभा येईल. त्यांचं धन्यवाद. सगळ्यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो. सेवेला सुरुवात. मृत्यू लोकात येतच नव्हती. तुकोबाराय सांगता, देवा मी मृत्यू लोकात जाणार नाही. मृत्यू ज्या मृत्यू लोकात तुम्हाला पाठवतो तिथली लोक लय वंगाळ आहेत. वंगाळ नाही कळलं का? इकडं वंगाळ शब्द माहिती का? आपल्या इकडला शब्द आहे वंगाळ. वंगाळ म्हणजे आपल्यातलं पुढे जायला लागला की आपलीच मागं वळतात. मागं वळतात हे महत्वाचं नाही, आपली मागं वळतात हे लय महत्वाचं आहे. लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचंय? तुम्हाला असं वाटत असेल राजकारणात लय राजकारण आहे, नाही नाही, राजकारणापेक्षा आमच्याकडे लय राजकारण आहे. आमच्यात एखादा कीर्तनकार चांगला कीर्तन करायला लागला की लोक म्हणतात काय येते त्याला, लगेच चर्चा सुरू करतात. दोन पकवाजे बसले की कबीर महाराजांना कधीच नाही म्हणता येणार, कारण कवडे महाराजांनी त्याच्यावर रियाज केलेला आहे. लक्ष देऊ नाही का? जे संतोष महाराज म्हणणार ते कबीर महाराज नाहीच म्हणू शकत. आणि प्रत्येकाची धाटी वेगवेगळी. पण काय झालं, या मृत्यू लोकात एवढी लोक स्पर्धा करायला लागली. तुकोबाराय सांगत होतो का देवा, देवा तुला सांगू का खरं, ज्या या मृत्यू लोकात गेल्यानंतर मृत्यू लोकातली लोक जगू देत नाही, इतकी भयानक लोक आहेत, इतकी भयंकर आहेत. त्यांना शब्दच दिला वंगाळ. वंगाळ हा शब्द लगेच कळतो म्हणून. कळलं तुम्हाला महिला? ओ लाडकी बहीण योजना नाही लक्षात आलं का अजून? हा, लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचं? सांगायचं तात्पर्य असं आहे, तुकोबाराय सांगतात देवा अरे तू म्हणतो धर्माचं काम करायचं पण
आलो या
वा सागर महाराज.
बोलिले भावे वरदाय.
वाजवा जोरात टाळी प्रमाणे. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आलो कशासाठी? झाडारणातून भरलेल्या जगाला आम्ही सन्मार्गाला लावण्यासाठी आलो. पण खरं सांगू, आम्ही वैकुंठातून आलो आणि पहिली गोष्ट आम्ही येतच नव्हतो, येत नव्हतो. तुकोबा म्हणला, ये विठा विठोबा, अरे जाणार नाही. लय भांडणं झाली तुकोबाची विठोबाची तिकडं. ऐकतो तुम्ही, लक्ष देऊन ऐका. लय सरळ आणि सोपं चिंतन. मी कधी टिपण काढून येत नाही. हे सांगितलं ते सांगायचे. माझं आपलं सरळ सोपं जसे तुमचे चेहरे दिसतात तसं चिंतन कीर्तन वडत कुठपर्यंत चालेल मला माहिती. तुका म्हणला देवा जाणार नाही. तू सांगतो ना ज्या मृत्यू लोकात खरंच देवा लई भयंकर लोक आहे, ती पुढे नाही जाऊन देणार. मी भक्ती सांगेन, मी धर्म सांगेन, मी नामस्मरण किती श्रेष्ठ आहे सांगेन जगाला. पण जग हा समाज बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. आम्हाला कळवळा येईल म्हणून जाईल देवा. देव म्हणतो ए तुका अरे काय अडचण आहे? खरं सांगू का, चार शब्द लई मॅजिकल आहेत. सज्जन आहो, चार शब्द महाराष्ट्रातले लई मॅजिकल आहेत. एक आहे विठोबा, एक आहे तुकोबा, एक आहे ज्ञानोबा आणि एक आहे शिवबा. हे चार शब्द लई मॅजिकल आहेत. विठोबाने काय दिलं तर विठोबानं प्रेम दिलं. तुकोबांनी काय दिलं तर माता शोधण्यासाठी गाथा दिली. ज्ञानोबांनी काय दिलं, चांगदेव 65. विभक्त झालं वातावरण. खरंच हे बघा, हिंदुस्थानातले झाले, हिंदुस्थानातले. माझाही दाखला मुस्लिम लागले, त्याच्या पुढे हिंदू लागले. आम्ही जन्माला काय आलोय माहिती नाही, पण मरताना आम्ही हिंदू म्हणून.
पण काय झाले, हिंदू या शब्दाचा अर्थ बी लोकांनी वेगळा लावलाय. प्रत्येकाला हिंदुत्वाचा पुळका असावाच, पण मला असं वाटतं तुम्ही जर एखाद्या विशिष्ट जातीचा द्वेष कराल आणि विशिष्ट जात मोठी म्हणाल तर याच्यात धर्माचं काम चुकीचं आहे. मला वाटतं हे धर्माचंच काम नाही आणि म्हणून महाराज येत नव्हते. बाकी हे धर्माचं कार्य सांगायला काय, पहा मी अतिशय स्पष्ट बोलतो महाराज, मी मागेही सांगून गेला असेल, मी हैदराबादला अफजल खान सांगतो, तिथं अफजल खान सांगणं लय अवघड आहे. मी इथं सांगणार नाही का मागच्या वेळेस फाडूनही गेलो असेल कदाचित. हे सांगायचं तात्पर्य काय, बघा स्पष्ट बोलतो, एकच गोष्ट सांगतो, धर्माचं काम आम्ही करावं पण सगळ्यांना सोबत घेऊन करावं. कोण्या एका जातीचा तिरस्कार करून दुसरी जात मोठी म्हणणं म्हणजे धर्म नाही आहे. तुम्ही म्हणाल की महाराज तुम्ही समतेचा विषय सांगायला आले का मला? आम्ही सामाजिक सलोखाच कीर्तनात सांगितला पाहिजे. आम्ही कोण्या एकाला किती शिवाजी राजे कोण्या एका जातीचे राजे नाहीत, हा राजा बहुजनांचा आहे, लक्षात नाही का? शब्दच महत्वाचा आहे, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी राजे. याचा अर्थ असा आहे, काय झाले माहिती का महाराज, प्रत्येक ठिकाणी आता परिस्थिती वेगळी झाली आणि खरंच आहे ते. प्रत्येक बेस कमी करा, बेस ट्रबल घ्या, ट्रबल ट्रबल हॅलो हॅलो, आवाज द्या, आवाज मशीन मधून आवाज, मशीन मधून आवाज. हॅलो. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगता, देवा नाही येणार बरं का, नाही. खरं सांगू का, मोठं तालुक्यातलं कार्यालय, 50,000ची साडी आणि लग्नात गुलाबजामचं जेवण होतं. फाटलेल्या शर्टातला आणि खिशाचा बाप केविलवाणी चेहरीनी पुरीकडे बघायला लागला. पुरगी म्हणती, बाबा अरे असं कशा पायी बघताय? बाप म्हणतो, बाई अरे काय, मी फक्त सहज मुद्दा मांडला म्हणून एक मिनिट मुराळी सांगतो. हा मुराळी लई दुर्लभ आहे. तुकोबाराय सांगतात धर्माचं काम करायला जाईन पण देवा तू मला घ्यायला आला पाहिजेस मुराळी म्हणून. देव म्हणले जा तू का काळजी करू नको, अरे माझ्या हातात सत्ता आहे सगळी. आपल्या हातात सत्ता आहे का? किती जागा आल्या तरी नाही, नाही, सत्ता त्याच्या हातात आहे. तुझी या सत्य वेदास्य आणि त्याच्या सत्तेनंच खऱ्या अर्थानं सगळं चालतं. त्या दिवशी कप आला, ही लई मोठी पार्टी, ह्यांचं ना आपलं जुळणार नाही अहो, भास झालं तुमचं, अहो ह्यांना हुंडा द्यायचं जमणार आहे का? तो काय म्हणतो, तुला काय करायचे? पुरीला जवळ बोलावलं, बाईला म्हणलं, बाई कसं काय वाटलं ग मुलगा तुला? पण खरं सांगू का, पार्टी खरंच लई मोठी होती. मग तरी आतून जे आवाज देत होती ना तो खराच होता, पण त्याला आत्मविश्वास होता, लेकीचं मला सोन्यासारखं, मला त्याचं कल्याण करायचंय, सोन्याचे दिवस तिच्या जीवनात आणायचे. अंतकरण दाटून आलं. पोरगी म्हणते, बाबा खरंच नाही जमणार हो. बाप म्हणतो, बाई काळजी करू नको. खरं सांगू का, पडद्याच्या समोर उभं राहून प्रेम करणारी कलाकार म्हणजे आई आहे, पण पडद्याच्या मागं उभा राहून प्रेम करणारा कलाकार म्हणजे बाप आहे. तो पडद्याच्या मागच्या पुढे आला कदाचित त्याची तत्व विसरून जाईल, तो लई तत्वशील आहे. आई तुमचे डोळे लगेच भरून येतील पण हा रडणार नाही बरं का. खरं सांगू का, तो पडद्याच्या मागं उभा राहिला ना तरच तो प्रिय वाटतो. जर तो पुढे आला आणि लोकांना मुलांना लई प्रेम द्यायला लागला, कदाचित त्याची माया पोरांना संस्कारापासून लांब नेईल, म्हणून तो तत्वी, तो कडक आणि निष्ठुरच चांगला आहे. खरं सांगू, तुमचे डोळे लगेच भरून येतील पण बापाचे डोळे भरून येणं लय अवघड आहे, लय अवघड आहे. आजपर्यंत आम्ही आई रडताना बराच वेळा बघितली हो, पण आजपर्यंत बाप रडताना बघणारी लय भाग्यवान आहे. विठ्ठल विठ्ठल.
थोडा आवाज बिंदास, थोडा आवाज. हे सांगायचं तात्पर्य सज्जन अहो, पोरगी म्हणती बाबा अहो नाही जम. तुम्हाला माहिती आहे का, आमचे शब्द तुमच्या हृदयापर्यंत उतरणं म्हणजेच कीर्तन आहे. खऱ्या अर्थानं तुमचं आणि आमचं इंटरॅक्शन झालं पाहिजे, याच्यातून काहीतरी एखादा भाव उभा राहिला पाहिजे. नाही मी छत्रपती तर जाता जाता सांगणारच आहे, पण एक महत्वाच्या विषयाला स्पर्श केला आहे. बाप डोळ्यासमोर उभा राहिला, येईना ना बाप. 15 काय 20 दिवस झाले सागर महाराज, संतोष महाराज, 20 दिवस झालं तरी बाप येईना. 21वा दिवस उजाडला. आज नेमकी भाकरी थापण्याकडे लक्ष गेलं आणि तेवढ्यात बाप दारातून उभा राहिला. जसा बाप दारात उभा राहिला, भाकरी थापता थापता लक्षातच आलं नाही, बापानं दारातूनच आवाज दिला, बाई अरे येऊ का घरात? एवढंच मानावं, धाडकन परात तिथं, तवा तिथं, भाकरीचं पीठ तिथं, आणि कडकडून जाऊन पुरीनी बापाला मिठी मारली. ऐका ना, ढसा ढसा पोरगी रडायला लागली. बाप म्हणतो, बाई कशा पायी रडती ग? अरे काय झालं, लोक चांगली नाहीत का? बाबा अहो लई सोन्यासारखी माणसं बघून दिली हो तुम्ही, अशी माणसंच नाहीत, लई जीव टाकतात माझ्यावर. अरे मग रडती कशा बाई? म्हणले काय नाही बाबा, खरं सांगा ना, माझं लग्न झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही कष्ट करायला निघाले. आईने मला सांगितलं 5 सलाईंच्या बाटल्या लावल्या, तुमचे पाय थरथर कापत होते तरी तुम्ही बांधावणी चालत होते. बाबा कुणासाठी गेले सांगा हो. बाप म्हणतो, बाई अरे कशा पायी रडती? काही नाही लेकी या एका रनासाठी अख्खा भारत बघत होता कधी. पण खरं सांगू का, ह्या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत खेळाडू पोचतो का नाही म्हणून आम्ही आमचं हृदय धडकत होतं. पण खरं सांगावं, या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत खेळाडू पोचले, अखंड भारताने टाळ्या वाजवल्या देशासाठी. पण मला सांगा, आपला बाप या बांधावणी त्या बांधाव गेला, त्याचा पाय कधी लुडबुडला नसेल का? कधी थकला नसेल का? कधी दमला नसेल का? अरे लय दमला होता, लय थकला होता. पोराचं लय मोठं शिक्षण करायचं होतं, लिकीचं मोठं लग्न करायचं होतं, म्हणून त्यांनी कधीच दमल्यागत दाखवलं नाही. मला सांगा ना, मग विराट कोहली रोहित शर्मासाठी जर आम्ही टाळ्या वाजवल्या, मग या बांधावणी त्या बांधाव जाणारा बाप, अरे याच्यासाठी बी कुणीतरी टाळ्या वाजवल्या पाहिजेत कडे. आयुष्यभर त्यांनी कष्ट केलं. पोरगी म्हणते, बाबा अहो लय हृदय भरून आलो, मिठी सुटली दीपक महाराज आणि परत मिठी मारली ना, आता बाप रडायला लागला. मुद्दा संपलेला आहे माझा, लक्ष नाही का? पोरीने रडावं याच्यात नवलच नाही. काय नवल आहे का? तुमच्या अंतकरणात संवेदनशीलता आहे, तुमच्याकडे ममत्व आहे, तुमच्याकडे प्रेम आहे, तुमच्याकडे मातृत्व आहे, तुमच्याकडे जिव्हाळा आहे. आई तुमच्या डोळ्यात पाणी येणारच आहे. ए लेकीनी रडावं याच्यात नवल नाही, पण मिठी सुटल्यानंतर आता बापानी मिठी मारली ना, तो बाप रडायला लागला, हे मात्र आम्हाला नवल वाटलं. कधी न रडणारा बाप आज रडत होता. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडत. बाप म्हणतो, बाई खरं सांगू का, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. अगं जर मी दमून आलो, तुम्हाला तांबभर पाणी दिलं ना, मला सगळा थकवा जायचा ग. पण काय होतं आता नुसताच दमून येतोय ग, पण जीव लावणारी लेक मात्र समोर दिसत नाही. भास होतात माझी लेक आजूबाजूला असन. खरं सांगू का? बोला पुंडलिक.
म्हणून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. हेच धर्माचं कार्य करण्यासाठी महाराजांनी या ठिकाणी मृत्यू लोकात आले. पण खरं सांगू महाराज, त्यांचं एकच कार्य होतं, हेच आम्हा करणे काम आणि बीज टोक आहे भक्तीचं. आणि ह्या भक्तीच्या टोकावर जर आम्ही असो तर हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. पण काय झालं, मला खरं सांगावं, हे संत सांगायला आले पण संत कळले का हो लोकाला? खरं सांगा, आता आहेत का संत? त्यावेळेस लोकांना संत कळले नाहीत आणि आता राहिले नाहीत. मला एखादा दाखवून द्या, तुमच्या इकडे कसं काय कळंबोली वगैरे पलीकडे अलीकडे इकडे संत एखादा. आता हे आमच्या आत्माराम बाबा असतील, आमची मोठी माणसं असतील या ठिकाणी, महादेव दादा.